तरी हे बाजरीचं पीक आम्ही केलेलं आहे. साधारण हे दोन एकर क्षेत्र आहे आणि त्यासाठी आम्ही पुन्हा अ, कांदे निघाल्यानंतर एकदा नांगरट करून त्याचे फन्नी मारून सारे टाकले आणि साधारण फेक पद्धतीने आपले बाजरीचे पीक केलेले आहे. आणि हे बाजरीचे पीक आता जवळजवळ फुलोरा या अवस्थेत असून त्यावर अ, किडीचा प्रादुर्भाव आला होता, त्यावरती आपण किडीची एक फवारणी केलेली आहे आणि सूक्ष्म अन्नद्रव्ये आणि तसेच एकोणीस एकोणीसची फवारणी घेतलेली आहे. दोन एकर क्षेत्रासाठी आपल्याला दोन पिशव्या म्हणजे जवळजवळ तीन तीन किलो आज तीन किलो या प्रमाणात अ, बीज लागलेले आहे. यातून कृषीधन अडुसष्ट नंबर या जातीचे आपण बीज अ, यामध्ये टाकलेले आहे. साधारण तरी चाळीस ते पन्नास क्विंटल अ, उत्पन्न याच्यातून भेटेल अशी आपल्याला अपेक्षा आहे. हे तीन महिन्याचं पीक असून साधारण आम्हाला पन्नास क्विंटलच्या हिशोबाने जर पकडलं, आता मार्केट रेट आहे तीस रुपये बाजरीला, तरी आम्हाला योग्य प्र उत्पन्न होईल असं वाटतं.
ज्या ठिकाणी पाण्याची सुविधा आहे त्या ठिकाणी बाजरीचं पीक घेतलं जातं. साधारणतः पूर्व पट्ट्यामध्ये मोठ्या प्रमाणात बाजरी होती, पण तरी देखील पवन मावळ भागामध्ये ज्या ठिकाणी पाण्याची सुविधा आहे अशा ठिकाणी देखील उन्हाळी बाजरीचं पीक हे तालुक्यामध्ये घेतलं जातं. मावळ तालुका जरी भाताचा आगार म्हणून समजला जात असला तरी यामध्ये उन्हाळी हंगामामध्ये यामध्ये उन्हाळी बाजरीचं पीक मोठ्या प्रमाणावर घेतलं जातं. ज्यामध्ये जवळपास सव्वा तीनशे हेक्टरवरती आपल्याकडे उन्हाळीत संकरित बाजरीचं केलेलं आहे. तर यामध्ये जे आहेत वाण आहेत तर ते वेगवेगळे संकरित वाण आहेत, खाजगी कंपन्यांचं बियाणं असते याच्यामध्ये आणि हायब्रिडच याच्यामध्ये पेरणी केली जाते. त्याचसोबत आपल्याकडे भुईमुगाची देखील जवळपास दीडशे हेक्टरवरती उन्हाळी भुईमुगाची लागवड झालेली आहे आणि आता पीक परिस्थिती चांगली आहे. अजून एक आठ ते दहा दिवसांनी बाजरी काढणीचा हंगाम चालू होईल.